श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्याला शिवरात्री येत असते, पण आता फेब्रुवारीमध्ये जी आपली शिवरात्री येत आहे तर ती आहे महाशिवरात्री. तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथाची आपल्याला या दिवशी उपासना करायची असते. तर या दिवशी आपण काही खास म्हणजे छोट्या छोट्या नियमांचं आपण पालन करून आपण ही आज महाशिवरात्रीचं व्रत केलं तर ते नक्कीच आपल्याला त्या व्रताचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असतं. तर हे कोणते या दिवशी कोणते नियम आपण पाळायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण करायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण करायला नाही पाहिजेत याबद्दलचा हा डिटेल व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जितकं आपण वर्षभरामध्ये सोमवार करतो किंवा महादेवाची उपासना करतो तर ते फक्त आपण महाशिवरात्रीचं व्रत आपण जर केलं तर त्याचं पुण्य हे आपल्याला आपण वर्षभर महादेवाची उपासना केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर बघा, हे महा महाशिवरात्रीचं जे व्रत आहे तर ज्यांचं विवाह जुळत नाहीये किंवा जे अविवाहित मुली आहेत, मुलं आहेत, तर त्यांनी हे महाशिवरात्रीचं व्रत केलं, मनोभावे त्यांनी महाशिवरात्रीचं व्रत केलं तर त्यांना नक्कीच त्यांचा मनासारखा जोडीदार हा भेटत असतो. त्याचबरोबर बघा, ज्या ज्या विवाहित आहेत, स्त्री आहेत, पुरुष आहेत, त्यांनी हे महाशिवरात्रीचं व्रत केलं तर त्या ज्या स्त्रियांचं सौभाग्य वाढत असतं. त्याचबरोबर त्यांच्या नात्यामध्ये काही कटुता असेल, त्यांच्या नात्यामध्ये गोडवा नसेल तर तो नक्कीच त्यांचं रिलेशन चांगलं होण्यासाठी मदत होत असते. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा महाशिवरात्रीचं व्रत हे प्रत्येकाने करायला पाहिजे, त्याचे फळ हे खूप चांगले आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला काही खास गोष्टींचं गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला या महाशिवरात्री व्रताचं उपवास करायचा आहे, महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम या दिवशी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी म्हणजे वार आहे बुधवार, या दिवशी आहे आपली महाशिवरात्री. तर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा. मग म्हणजे अगदी पहाटेचे तीन ते पाच ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्हाला उठणं शक्य असेल तर तुम्ही नक्की उठा. ज्यांना ब्रह्ममुहूर्त शक्य नाही तर त्यांनी कमीत कमी सूर्योदय होण्याच्या अगोदर तरी आपल्याला या दिवशी उठायचं आहे. म्हणजे अगदी सहा साडेसहा पर्यंत तुम्ही उठू शकता, पण याच्यापेक्षा जास्त उशीर या दिवशी उठायला करू नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकून आपण आंघोळ केली तर आपल्या आपल्यावर जो पितृदोष आहे तर तो पितृदोष धुण्यामध्ये याची खूप मदत होते. त्यानंतर बघा, आंघोळ वगैरे झाल्यानंतर या दिवशी आपल्याला पांढरे वस्त्र धारण करायचे आहेत. शक्यतो या दिवशी आपल्याला पांढरेच वस्त्र वस्त्र धारण करायचे आहेत. आता ज्यांना पांढरे वस्त्र नसतील किंवा काही कारणामुळे ते घालू शकत नसतील तर त्यांनी फेंट रंगाचे कपडे या दिवशी परिधान करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी काळा रंग हा अजिबात वापरायचा नाही. काळ्या रंगाचे कपडे हे या दिवशी आपल्याला अजिबात घालायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तसं तर प्रत्येक दिवशी आपल्याला सूर्याला जल अर्पण आपलं आपल्याला करायचं असतं, पण काही जण करत नसतील किंवा काहींना जमत नसेल तर त्यांनी काही खास दिवशी तरी सूर्याला नक्कीच त्यांनी जल अर्पण करावं. सूर्याला अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप आपण नक्कीच करायचा आहे. त्यानंतर आपली घरातील जी देवपूजा आहे तर देवपूजा वगैरे करून घ्यायची. तर महाशिवरात्री या दिवशी रुद्राभिषेकाला खूप महत्त्व आहे. तर आपल्या घरामध्ये जे शिवपिंड असतं त्या शिवपिंडीचा अभिषेक आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर बघा, महादेवाची पूजा करताना आपलं तोंड नेहमी उत्तर दिशेला असावं. उत्तर दिशेला तोंड करूनच आपण महादेवांना अभिषेक घालू शकतो. आपली पूजा वगैरे झाला, महादेवाचा अभिषेक वगैरे झाला तर आपल्याला स्वच्छ महादेव पुसून आपल्याला त्यांच्या जागेवर देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आणि महादेवाला आपल्याला हळदी किंवा कुंकू हे अर्पण केलं जात नाही, तर महादेवाला चंदन किंवा भस्म लावायचं असतं. कधीच हळदी कुंकू हे महादेवाला अर्पण केलं जात नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा महा आपल्या महादेवांची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा या दिवशी लावायचा आहे. तर बघा, आपण महादेवांना चंद त्यांचा अभिषेक केला, चंदन लावलं, त्यांना भस्म लावलं, त्यानंतर आपल्याला महादेवाची फुलं तुमच्याकडे असतील तर फुलं अर्पण करा, फळ अर्पण करा. किंवा या दिवशी बघा पारिजातक, जास्वंद, मोगरा, कमळ हे फुलं आपण महादेवावरती नक्कीच अर्पण करू शकतो. जे रुईचे पांढरी फुलं असतात ते सुद्धा आपण महादेवावरती अर्पण करू शकतो. तर बघा, या दिवशी बेलपत्राला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर महादेवांच्या पूजेमध्ये हे बेलपत्र खूप खूप महत्त्वाचं आहे. तर बरेच जण विकण्यासाठी सुद्धा बेलपत्र ठेवतात महाशिवरात्री निमित्त. तर तुम्हाला तुम्ही जमलं तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र विकत घेऊ शकता किंवा ज्यांच्या घरी बेलाचं झाड आहे तर त्यांनी बेलपत्र हे आपल्याला थोड्या विषम संख्येमध्ये त्यांनी जरी बेलपत्र तोडले तरी चालतं. तर बघा, ज्यांच्या घरी बेलपत्राचं झाड आहे तर त्यांनी सोमवारी बेलपत्र आपल्याला तोडायचं नसतं. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सुद्धा बेलपत्र तोडायचं नाहीये. त्यामुळे तुम्ही म्हणजे आता बुधवारी महाशिवरात्री आहे, त्यामुळे आपल्याला मंगळवारी आपल्याला बेलपत्राच्या झाडाची आज्ञा घेऊन आपल्याला बेलपत्र हे थोड्या प्रमाणात तोडायचे आहेत. पूजेसाठी आपल्याला बेलपत्र घ्यायचे आहेत. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पा जो बेलपत्र असतं तर ते पालतं बेलपत्र आपल्याला आपल्या महादेवावरती अर्पण करायचं आहे, शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र सुद्धा अर्पण करताना आपल्याला om namash शिवाय om namash शिवाय या मंत्राचा जप करा किंवा har हर महादेव किंवा महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा जप करत करत आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र तुम्ही विषम संख्येमध्ये अर्पण करू शकता. तर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र भेटली तर नक्कीच तुम्ही एकशे आठ बेलपत्र ही अर्पण करू शकतात. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी फळ आपण ठेवू शकतो नैवेद्य म्हणून, किंवा म्हणजे साखर दूध ठेवू शकतो, किंवा एखादं पेढा वगैरे आपण ठेवू शकतो, किंवा आपण या दिवशी उपवास पकडतो तर उपवासाचं तुमच्या घरी जे काही बनल बनलेलं असेल तर ते सुद्धा प पदार्थ आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. त्याचबरोबर बघा, आता ही आपल्या घरातील आपण व्यवस्थित पूजा केलेली आहे महादेवाची. आता ज्यांना शक्य आहे, ज्यांच्या घराजवळ मंदिर आहे तर त्यांनी मंदिरामध्ये जाऊन सुद्धा त्यांना अभिषेक करता येतो. पण आता शिव महाशिवरात्री महाशिवरात्री असते त्यामुळे खूप गर्दी मंदिरामध्ये असते, तर प्रत्येकांना जमेलच असं नाही. त्यामुळे तुम्ही घरामध्ये व्यवस्थित महादेवाच्या पिंडीची व्यवस्थित पूजा करा. आणि तुम्हाला मंदिरात जाऊन ज्यांना जमत असेल किंवा ज्यांना गर्दी वगैरे कमी असेल, ज्यांच्या घराजवळ मंदिर आहे किंवा ज्या मंदिरामध्ये तुम्ही जाणार असेल तर तुम्ही नक्कीच तिथे तुम्ही अभिषेक करा, महादेवाचा अभिषेक करा. त्याचबरोबर बघा, कधीही महादेवाची पूजा करताना किंवा तर आपल्याला उभं टाकून कधीच पूजा करायची नाही. म्हणजे समजा तुम्ही उभं टाकूनच महादेवाला जल अर्पण करताय, उभं टाकूनच तुम्ही दूध अर्पण करताय, तर असं आपल्याला करायचं नाही. तर खाली बसूनच आपल्याला महादेवाची पूजा करायची असते, महादेवाला जल अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर तुम्ही मंदिरामध्ये गेला असाल तर तिथे सुद्धा तुम्ही पंतीचा दिवा घेऊन जाऊ शकता आणि तिथे तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा हा तिथे लावायचा आहे. मंदिरामध्ये महादेवाच्या जेव्हा मंदिरामध्ये जातो तर सर्वप्रथम आपल्याला नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. तर कारण महादेवाच्या अगोदर नंदीचं दर्शन घेण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे नंदीचं दर्शन घेऊनच आपल्याला महादेवा शिवांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि महादेवाची जी शिवपिंड असते तर तिथे शिवपिंडेला आपल्याला स्पर्श करायचा आहे, तीन टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत आणि शंभो हर हर महादेव या मंत्राचं आपण गर्जना करू शकतो किंवा har हर महादेव हा मंत्र म्हणू शकतो.
किंवा om namash शिवाय हा मंत्र सुद्धा आपण म्हणू शकतो. तर बघा, मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा हा कधीच म्हण म्हणजे महादेवाला घालायच्या नसतात, तर अर्धी प्रदक्षिणा आपल्याला मंदिरामध्ये गेल्यानंतर घालायची आहे. आणि आणि आता मन खूप गर्दी आहे तर मंदिरामध्ये अर्धी प्रदक्षिणा सुद्धा घालणं जमलं नाही तरी चालणार आहे. बघा, या दिवशी उपवास कसा करावा, तर बरेच जण निर्जल उपवास करतात, म्हणजे अगदी पाणीही न घेता हा महाशिवरात्रीचा उपवास ते करत असतात. तर ज्यांच्या शरीराला झेपतं, ज्यांना शक्य आहे अशांनीच असा उपवास करावा. म्हणजे ज्यांना काही गोळ्या असतील घ्यायच्या आहेत, त्यांना काही आजार असतील तर त्यांनी व्यवस्थित खाऊन पिऊन उपवास करावा. तर किंवा फक्त फळं दिवसभर खाऊनही हा उपवास करता येतो. किंवा बघा, आपण फळं खाऊ शकतो, दूध पिऊ शकतो, चहा, कॉफी, राजगिरा खाऊ शकतो, खजूर, ड्रायफ्रुट्स असतात ते सुद्धा आपण खाऊन हा उपवास करू शकतो. तर किंवा आता हे ज्यांना हे जमत नाही तर त्यांनी म्हणजे साबुदाणाची साबुदाणाची जी खिचडी असते तर साबुदाण्याची खिचडी खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतो. तर या दिवशी भगर जर भगर असतं तर भगर खाणं वर्ज्य आहे, या दिवशी भगर खाल्ला जात नाही, त्यामुळे साबुदाण्याचीच खिचडी आपल्याला या दिवशी खायची आहे. आणि ही खिचडी बनवताना आपलं जे साधं मीठ आहे तर ते मीठ आपल्याला वापरायचं नाहीये. तर यासाठी आपल्याला सेंदा नमक जे असतं, से सेंदिलम जे असतं त्या मिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी जे मांसाहार तर हा कडकडीत वर्ज्य आहेच, त्याच उपवास पकडत नाही त्यांनी कांदा लसणाचा वापर न करता त्यांनी बनवावं, म्हणजे तामसिक जे पदार्थ आहे ते तामसिक पदार्थ सुद्धा या दिवशी वर्ज्य आहे, त्याचा वापर महाशिवरात्रीच्या दिवशी केला जात नाही. तसंच बघा, जेव्हा कोणताही उपवास असू द्या, महाशिवरात्रीचा उपवास असू द्या किंवा तुम्ही इतर कोणतेही उपवास असेल असतील तर तुम्ही दुपारी समजा झोपला तर तुमचा हा उपवास तुम्ही जे केला, जे व्रत केला ते सगळं निष्फळ जात असतं. त्यामुळे जेव्हा केव्हा उपवास असेल त्या दिवशी आपल्याला कधीच दुपारी झोपायचं नाही, तरच तुम्हाला याचं शंभर टक्के तुम्हाला फळ उपवासाचं मिळत असतं. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला जेवढं शिवांची आराधना करता येईल तेवढं आराधना आपल्याला करायचं आहे. म्हणजे जेवढा तुम्हाला जप करता येईल, महा ओम नमः शिवाय ओम नमः तुम्हाला जप करता येईल, किंवा महामृत्युंजय मंत्राला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभर महामृत्युंजय जो मंत्र आहे या मंत्राचं तुम्ही दिवसभर पठण केलात किंवा दिवसभर तुम्ही म्हणत राहिलात तर तुमचे जे काही तुमचे ग्रहदोष आहेत, इतर जे दो पितृदोष आहेत, तर किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, तर ते सगळे दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे तुम्हाला दिवसभर जेवढं जमेल तेवढं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला मंत्रांचं नामस्मरण करा. आणखीन एक सांगायचं राहिलं तर सर्वप्रथम आपल्याला संकल्प करून आपल्या या सगळ्या व्रताला सुरुवात करायची आहे. म्हणजे अगदी तुम्ही सकाळी आंघोळ वगैरे केलात आणि त्यानंतर तुम्ही देवपूजेला बसताय त्यावेळेस तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प शिवाय कोणतंही व्रत हे पूर्ण होत नसतं, त्यामुळे प्रथम तुम्ही संकल्प करायचा. संकल्प कसा करतात हे सर्वांना माहितीच आहे, तर त्याप्रमाणे सगळ्यांनी संकल्प करून या व्रताला सुरुवात करायची आहे. तर देवाला जे आपलं नारळ असतं, नारळाचं पाणी सुद्धा अर्पण केलं जात नाही, त्यामुळे महादेवाच्या मंदिरामध्ये नारळ हे फोडलं जात नाही. महादेव तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये पूर्ण जे श्रीफळ आहे तर ते श्रीफळ तुम्ही अर्पण करू शकतो, पण आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये नारळ हे फोडायचं नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये नारळ घेऊन टाळलात तरी चालतं. त्याचबरोबर महादेवाची पूजा करताना आपल्याला तुळशीपत्र या पूजेमध्ये राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे, शंख राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे हळद आपल्या पूजेच्या ताटामध्ये राहणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर केतकीची जी फुलं आहेत, चाफ्याची जी फुलं आहेत, ही फुलं शापित आहेत, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला ही फुलं अजिबात वापरायचे नाही आहेत. तर या गोष्टींचा आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही जागरण केलात आणि शिवांची उपासना केला तर तुम्हाला या व्रताचं फळ हे दुप्पट पटीनं मिळत असतं. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी जागरण करू शकता. आणि आणखीन एक महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी ब्रह्मचर्य पाळायची आहे. कोणतीही व्रत, कोणतीही उपासना आपण पूर्ण मनोभावे केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. आणि जे आपले जे भोलेनाथ आहे, जर ते जेवढे भोळे आहेत तर तेवढेच ते कडक सुद्धा आहेत. म्हणजे त्यांच्या नियमांचं उल्लंघन झालं तर ते तेवढे वाईट परिणामही आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे असे छोटे छोटे नियम जे आहेत ते लक्षात ठेवून आपल्याला आपल्याला महाशिवरात्रीचं व्रत हे व्यवस्थितपणे पार पाडायचं आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच या व्रताचे जे फळ आहे तर शंभर टक्के तुम्हाला या व्रताचं फळ हे मिळणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला थोडी जरी महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर ते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, har हर महादेव. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.